संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनिया मन येई भरून, रूप पाहुनिया मन येई भरून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत त्या चांगदेवा पायी. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, चालविली भिंत चांगदेवा पायी. चांगदेवाचा अभिमान गेला पळून, चांगदेवाचा अभिमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवापाशी. अबीर बुक्का घेऊन वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवापाशी. धन्य होईल जीवन जाऊ शरण, धन्य होईल जीवन जाऊ शरण, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, संसाराचा ध्यास धनी देवा सोडून आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संताची गर्दी झाली पंढरीला. आषाढी एकादशीचा सोहळा आला, साधू संताची गर्दी झाली पंढरीला. मुक्ताबाई सांगते हात जोडून, मुक्ताबाई सांगते हात जोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, संसाराचा ध्यास धनी देवा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढीची वारी करू दोघे जोडीन. धन्यवाद.